नमस्कार, मी प्राध्यापक वैजनाथ वीर सर आपल्यासमोर गणित कसं सोपं व्हावं हे घेऊन येत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती आता बाळगू नका, कारण सोप्यात सोपं गणित कसं करता येईल या माध्यमातून आम्ही यूट्यूब चॅनलचा एक चॅनल घेऊन येत आहोत आणि त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी चॅनलवरती जावा, कल्पवृक्ष या चॅनलवरती जाऊन त्या ठिकाणी लाईक आणि फॉलो करा. नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला त्या ठिकाणी बघायची आहे आणि नैसर्गिक संख्येची बेरीज आपल्याला त्या ठिकाणी बघायची आहे. आणि नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे तुम्हाला उदाहरण दिलं आहे 1, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक डॅश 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 अशा 10 पर्यंतच्या संख्येची बेरीज विचारली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लगे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 इथपर्यंत करत बसता आणि त्याची बेरीज 1 आणि 9 10, 2 आणि 9 10, 2 आणि 8 10, 3 आणि 7 10, 6 आणि 4 10 आणि 10, 10 20 30 40 50 आणि उरलेले 5 हे 55 असं लिहिता. याला वेळ खूप जातो, परंतु काही गणित असे असतात की काही ट्रिक्स वापरल्याच्या नंतर एका सेकंदात उत्तर आपल्याला कसं काढता येईल हे बघा. आता तुम्ही 1 ते 10 पर्यंत संख्या सांगितल्या, मग या 10ची निम्पट करा, मग 10चे निमपट किती आले 5, म्हणजे आणि पुढं 5 देऊन टाका, म्हणजे तुमचं 1 ते 10 पर्यंतच्या संख्येची बेरीज 55 आली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक डॅश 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 20 पर्यंतच्या संख्येची बेरीज काढायची. मग तुम्ही 1 पासून 10 पर्यंत सोपं होतं म्हणून लवकर काढू शकलात, परंतु जर तुम्हाला जर संख्या भरपूर दिल्या, दोन अंकी संख्या दिल्या तर विद्यार्थी मित्रांनो वेळ भरपूर जाते. मी आता सांगितल्याप्रमाणेच त्या ठिकाणी 20 मधनं 5 वजा करा, उरले किती 15 आणि त्याच्या शेवटी 5 देऊन टाका. बघा मग आपल्याला 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20, 1 आणि 9 10, 2 आणि 8 10, 3 आणि 7 10, 6 आणि 4 10, 10 20 30 40 आणि 5 45 ला 5, हातचे आले 4, 4 आणि 2 6, 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15, म्हणजे तुमचं उत्तर 155 आलं. परंतु एवढं न करता आपण शॉर्टकटमध्ये 20 मधनं 5 वजा करा 15 आणि वजा केलेली संख्या शेवटी लिहा 155 त्या ठिकाणी बेरीज झाली. त्यानंतर 21 अधिक 22 अधिक 23 अधिक डॅश डॅश 30 पर्यंत संख्येची बेरीज विचारली असेल तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामधनं 5 वजा करा. 30 मधनं 5 वजा केले, राहिले 25 आणि पुढं 5 देऊन टाका. म्हणजे कुठल्याही संख्येची बेरीज अगदी सोप्या पद्धतीने सहज त्या ठिकाणी नैसर्गिक संख्येची बेरीज काढता येईल. एखादं उदाहरण त्या ठिकाणी दुसरं त्या ठिकाणी देऊया आणि ती उदाहरण अशा पद्धतीचं आहे की 31 अधिक 32 अधिक 33 अधिक 34 डॅश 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 अधिक डॅश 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 अशा 40 पर्यंत दिल्या तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितलंय की या संख्येतून 5 वजा करा, उरलं त्या ठिकाणी 35 आणि शेवटी 5 देऊन टाका. म्हणजे 31 ते 40 पर्यंतच्या संख्येची बेरीज त्या ठिकाणी 355 येईल. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन पुढे जावा. 41 अधिक 42 अधिक 43 अधिक डॅश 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 50 पर्यंतच्या संख्येची जर बेरीज काढायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणं 50 मधनं 5 वजा करा, उरले 45 आणि शेवटी 5 द्या. म्हणजे 41 ते 50 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज त्या ठिकाणी 455 येईल. अशा काही छोट्या छोट्या ट्रिक्स आपल्याला सहज गणित कसं सोपं करता येईल हे जर तुम्हाला त्या ठिकाणी शिकायचं असेल तर आमच्या चॅनेलवरती, कल्पवृक्ष या चॅनेलवरती या आणि त्या चॅनेलला फॉलो, लाईक करा, शेअर करा.